बेटी पढी पर बची नहीं, संपदाला न्याय देण्यासाठी डॉक्टरांचं काम बंद आंदोलन. मुंबईपासून संभाजीनगरपर्यंतच्या हॉस्पिटलमध्ये आरोग्यसेवा कोलमडली. साताऱ्यातील फलटण येथील एका रुग्णालयात कार्यरत असणाऱ्या डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली आणि ते प्रकरण अजूनही तापलं आहे. त्या डॉक्टरने आत्महत्येपूर्वी सुसाईड नोट लिहून दोघांची नावे नमूद केली. त्यांना अटक करण्यात आली. मात्र फलटणमधील डॉक्टर महिलेच्या मृत्यूनंतर राज्यभरात डॉक्टरांच्या विविध संघटनांकडून कामबंद आंदोलन केलं जात आहे. या आत्महत्या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने होत नसल्याचा आरोप डॉक्टरांचा आहे. डॉक्टरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्याची मागणी डॉक्टर संघटनांकडून केली जात आहे. कामबंद आंदोलनामुळे आरोग्यसेवा कोलमडण्याची शक्यता आहे. दरम्यान डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी मुंबईतील नायर रुग्णालयात डॉक्टर आक्रमक झालेले असून ओपीडी पूर्णपणे बंद करत रुग्णालय परिसरात आंदोलन सुरू केलं आहे. फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर राज्यभरात वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट आली आहे. मुंबईतील नायर रुग्णालयात रेसिडेंट डॉक्टर आणि एम डी विद्यार्थिनीने आंदोलन सुरू केलेलं आहे. बेटी पढी पर बची नहीं, नो सेफ्टी नो सर्व्हिस अशा आशयाचे पोस्टर हातात घेत रेसिडेंट डॉक्टर आणि एम डी विद्यार्थी आंदोलनात उतरले आहेत.
महिला डॉक्टर म्हणून अत्यंत दुर्दैवी ही घटना घडलेली आहे. दहा दिवस या घटनेला होऊनही आज डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळत नाही. ही खूप दुर्दैवी घटना आहे आपल्या सरकार सरकारप्रती आपल्यासाठी आणि यासाठी आम्ही लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची आज मागणी आहे. अ, तसेच डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट हे स्थापित करण्यात यावे आणि त्याची अंमलबजा बजावणी व्हावी अ, ही आमची मागणी आहे. Doctor Shravani Kadre, vice president, Chhatrapati Sambhajinagar MARD.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.